मला गोड नको मला हे कर.
सांगा की.
आ, अ, शुभम काय रे, तूच सांग.
ए जरा थांब, लगेच नको घेऊ, थांब, आडवं घे.
आता इकडं
ड्रायवालं.
व्हिडिओ करतो.
हा.
हा, मी जाते चेंज करते.
हा, आपण फोटो काढू एक आणि मग मी ड्रेस घालते.
राहू दे जास्त करून.
नको.
चांगली दिसते अंजू.
साडी नकोय पण मला. हा, मी कधी वागवू याला? मला नवऱ्याने सांगितले बदल म्हणून.
तिला करंजी वगैरे चाललं.
आठवण कोणी करून दिली? किती किती बोलतो तुला बदलायचं ना, बदल असं म्हणे.
मग मी एक व्हिडिओ काढतो आणि तसंच थांब.
पावसात सुटले पाहिजे.
दोरा कुठं आता?
बाय, कुठे जायचंय?
नमस्कार, शुभ सायंकाळ सगळ्यांना.
कुठं
खरं आज मी आली आत्यांच्या घरी.
जाऊ ना.
त्या दिवशी आम्ही ह्याला गेलो होतो भात काढायला
कुठे आहे तोडा? कुठे आहे ग?
नेक्स्ट काय त्या प्रथमेशला प्रथमेशला
आणि आज त्यांच्याकडे आखाड स्पेशल पार्टीला
प्रथमेश कुठे?
जाऊ दे ना, आपण आणि बारापर्यंत जाऊ शकतो.
आलो आहोत. अगं थांब की, बोलू दे की मला, थांब जरा. स्पेशल तर मला
थांब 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 थांब.
मरता नाही तर लोक.
हां सर.
तर आज आहे आखाड स्पेशल आत्यांच्या घरी आणि त्यांना मी असंच महत्व विचारलं काय असतं आखाड स्पेशल म्हणजे, कारण त्यांनी आज त्यांच्या जावयांना आणि मुलीला म्हणजेच अनुजाला जेवायला बोलवलं आहे. आणि दाखव की अनुजाला.
हाय गाय.
आणि त्या आमच्या टेलरिंग मॅडम पण जेवायला त्यांना बोलवलं आहे, श्रद्धा आणि श्रद्धाचे हस्बंड अक्षय. दाखव रे. आणि आत्यांनी पण छान साडी घातली आहे आणि म्हणजे असं देतात जावई आणि मुलीला मला अशी छान साडी.
आणि तुझं मला पण बोललं सांग की असं मला मी पण
पप्पा थांबा, त्याचं होऊ दे ना पप्पा.
तेच सांगतो.
मामांना काहीतरी बोलायचं आपण ऐकूयात. तर अशी छान साडी घेतली आत्यांनी.
नंतर
त्याच्यानंतर मी, मणू आणि आरो आम्ही सगळेजण आलो. काय बोलायचं मामा?
हा तेच तेच बोल ना तेच.
बोला बोला.
तुला बोलवलं हे नाही सांगितलं.
हा, मला तर इन्व्हिटेशन दिलं. मामा म्हणतात तसं सांग की तू तुला बोलवलं होतं, तर मी तर
नाही तर
नाही तू म्हणशील युट्यूबला काय युट्यूब.
आलीच आहे. तर आत्यांनी मला अशी खूप छान साडी दिली आहे आणि आज आम्हाला त्यांच्याकडनं पार्टी आहे. आम्ही चाललो आहोत जेवायला, कारण त्या म्हणे घरी नको, घरी फार वर्दळ जास्त असते आणि सगळं सांडपाणी होतं, त्याच्यापेक्षा आपण छान हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. तर आज आम्हाला खरं ना म्हणजे आम्ही नेहमीच ह्यांच्या घरीच जेवायला असतो आत्यांच्या, कारण त्यांचं म्हणजे शुभम तर आहेच आणि शुभम खूप चांगला शेफ आहे. मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं. तर आज त्यांना फार कंटाळा आला असेल बहुतेक, तर म्हणे आज आपण बाहेर जाऊ जेवायला.
कुठं घरी?
तर आम्ही सगळे चाललो आहोत बाहेर जेवायला, बघूयात पुढे. पण हे शुभमचं आहे घर, दाखव की शुभम घर. आणि इतकं छान त्यांनी डेकोरेटिव्ह केले, पूर्ण फुलांची छान रांगोळी टाक केली, बाहेर पण रांगोळी केली दरवाजाच्या बाहेर.
संपलं एवढंच आहे. असतो काय?
अनुजा ताई आहेत, अनुजा निमनन ताई ज्या पाषाणला राहणाऱ्या आहेत आणि त्यांचे हस्बंड आहेत सोबत.
आणि आत्याबाई पण आहेत, त्याच्यानंतर मामा आहेत. आरवचं चालू झालं आहे, कारण आरव थोडंसं व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही कॉम्बिनेशन खाणार आहे. आणि मुलं घरी नॉनव्हेज वगैरे खात नाही, कारण घरी मी आणतच नाही. तर आत्ता सगळे सोबत आहेत म्हणून थोडंफार नॉनव्हेज खात आहेत. शुभम मेन सोबत आहे म्हणून त्याला प्रॉन्स वगैरे आवडतात, त्याच्यासोबत म्हणू पण खाते. तर बघू आता. अजून आम्ही तर आत्या पण माळकरी आहेत, त्याच्यामुळे आत्ता पण नॉनव्हेज खात नाही. व्हेज का नॉनव्हेज? व्हेज आहे. अरे वा. तर अशा प्रकारे आम्ही केलं आहे पनीर स्पेशल. काय पनीरमध्येच भरपूर व्हरायटीज काही काही ऑर्डर केलं आहेत आणि ह्यांनी ऑर्डर केलं आहे नॉनव्हेजमध्ये फिश वगैरे असं ऑर्डर केलं आहे. पण आम्ही सगळेजण व्हेज खाणार आहे, कारण आत्या पण खात नाही, मी पण खात नाही, ज्योती खात नाही आणि मामा खात नाही, त्यामुळे आम्ही व्हेज खाणार आहोत. पलीकडे जे सगळेजण आमचे मेंबर आहेत, अनुजाचं खेकडे खाणं चाललंय, कारण तिकडे मागवले आहे क्रॅब सगळ्यांनी आणि इकडे आम्ही सगळे व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे आम्ही व्हेज मिक्स व्हेज आणि बटर पनीर असं मागवलं आहे. ज्योतीला सुद्धा आणलं होतं, कारण म्हटलं वृद्धाश्रमात काय ती शेवटी कंटाळली असते आणि तिला पहिल्यांदाच मी आश्रमातनं बाहेर आणलंय, हो ना. फर्स्ट टाइमच आमच्या मॅडम बाहेर आल्यात, बाहेरचं जग बघायला. म्हटलं चला आज खूप दिवसातनं चाललोय तर तिला घेऊन जाऊ, कारण मला इन्व्हिटेशन दिले आत्यांनी आखाड स्पेशलचं, म्हणून म्हटलं चला. मला ॲक्च्युली घरी जाऊन आवरायचं होतं, पण काय आवरायला वेळ नाही मिळाला, त्यामुळे दिवसभर कामामध्ये व्यस्त असल्यामुळे आहे त्याच ड्रेसवरती आले, खूप काही आवरून बिवरून येता आलं नाही. श्रद्धासारखी साडी घालायची इच्छा होती, पण साडी घालू नाही शकली. तर आम्ही मागवले व्हेज आणि पलीकडे मागवले क्रॅब. मनू पण क्रॅब ट्राय करतीये. घरी कधी आम्ही केलं नाही, आम्ही खात पण नाही, त्याच्यामुळे ती फर्स्ट टाइमच ट्राय करतेय. बघूयात आता. अशा प्रकारे आम्ही आखाड सेलिब्रेट केला आईस्क्रीम खाऊन, <laughs> विदाऊट नॉनव्हेज. मोबाईलच बदलला पाहिजे. अनुजाताईंनी काही खेकडंच फोडली आणि मनुताईंनी पण आमच्या टेस्ट केली आज क्रॅब, हो की नाही? कसं आवडलं का? कसं आहे टेस्ट कशी आहे का अशी विचारते, लाजू नकोस. आणि आजची पार्टी शुभम खाटपे यांच्याकडनं होती, आखाड स्पेशल. तर तुम्ही तुमचा आखाड केला का सेलिब्रेट नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आम्ही आखाड स्पेशल साजरी केला. आत्याबाई मामांना शुगर आहे तरी बघा आईस्क्रीम खाणं चाललेलं आहे बरं का.
शुगर असल्यावर आपण खाल्लं नाही पाहिजे, पथ्य पाळली पाहिजे की नाही? मामांना सांगा. आपण शुगर डायबिटिक आहे तर रूल पण फॉलो केले पाहिजे. कमेंट्स बॉक्समध्ये सांगा म्हटलं, म्हणजे मी त्यांना मेसेज करून सांगेल, असं असं मेसेज आलाय मला. तर तुम्ही सांगा, तुम- तुम्ही आखड पार्टी कशी केली? आम्ही तर अशी केली. चलो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.